श्री स्वामी समर्थ. सर्व महिलांचा आवडतीचा सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीला अनेक बायका, स्त्रिया जे साडी आहे ते खरेदी करत असतात. अगदी दागिने, यासोबत बांगड्या, हळदी कुंकू खरेदी करत असतात, कारण प्रत्येक स्त्रीला हा सण अतिशय महत्त्वाचा असतो. असंच या मकर संक्रांतीला जर तुमची मासिक धर्म असेल किंवा तुम्हाला सुतक असेल तर काय करावं? कारण वर्षातून एकदा सण येतो, मग काय करावं? तर बघा, तुम्हाला जर मासिक धर्म असेल, अगदी चौथा दिवस असेल तरीही तुम्हाला पूजन चालणार नाही, किंवा तुम्हाला सुतक असेल तरीही तुम्हाला पूजन चालणार नाही. मग मकर संक्रांतीचा सण या वर्षीचा गेला का? नाही. कधीही पुढचा जोही रविवार येईल त्या रविवारी तुम्हाला जी मकर संक्रांतीचा सण आहे तो करायचा आहे. जसं आपण पूर्ण सण साजरा करतो मकर संक्रांतीच्या दिवशी, तसाच सण तुम्हाला कोणत्याही रविवारी साजरा करायचा आहे. रविवार हा सूर्याचा दिवस आहे. मग या दिवशी तुम्ही जी मकर संक्रांतीचा सण आहे तो करायचा आहे. पण मासिक धर्म असेल, चौथा दिवस असेल किंवा सुतक असेल तर चुकूनही करू नका. तुमच्या घरातील जवळची व्यक्ती असेल तर तुम्हाला सव्वा महिना जी संक्रांत आहे ती करायला चालणार नाही. दूरचं असेल तर तुम्ही 14 दिवसानंतर पुढच्या येणारी रविवारी जी संक्रांत आहे ती करू शकतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.